नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव ओजस्वी भाऊसाहेब नारकर. मी इयत्ता पहिली अ मध्ये शिकते. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीतील चिखली गावी झाला. त्यांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक. त्यांचे आईचे नाव पार्वतीबाई. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांनी विधी ग्रंथ लिहिला. लोकमान्य टिळकांनी वृत्तपत्रे द्यायला लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा वृत्तपत्रे द्यायला सुरुवात केली व शिवजयंती व गणेश उत्सव हे साजरे करण्यास सुरुवात केली. जय हिंद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की जय.